पुणे-बेंगलोर महामार्गावरील कणेरीवाडी हद्दीतील एका हॉटेलसमोर रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास एक चारचाकी महामार्गाच्या बाजूला थांबलेल्या दोन कारना धडकली. या अपघातात MHF 3003 या कारचं सुमारे 1.5 लाखाचं नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेत कोणीही जखमी झालं नाही. एक चारचाकी महामार्गाच्या बाजूला थांबलेल्या दोन कारना धडकली. या अपघातात एका कारचे MHF 3003 सुमारे 1.5 लाखाचे नुकसान झाले. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालं नाही. फिर्यादी कुशिरे आणि अन्य एका व्यक्तीनं त्यांच्या गाड्या महामार्गाच्या एका बाजूला थांबवल्या होत्या. त्यावेळी कागलच्या दिशेने भरधाव निघालेल्या चारचाकीनं MH 11 DD 0786 या दोन कारना जोरदार धडक दिली. धडक देणारी चारचाकी सुनील कुमार राधेश्याम वर्मा, वय 23, सध्या राहणार कागल, मूळचा उत्तर प्रदेश हा चालवत होता. या घटनेची नोंद गोकुळ शिरगाव पोलिसात करण्यात आली असून पुढील तपास AK कोरे करत आहेत.